ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बोलायचं आम्ही आम्हाला पाण्याचा टायमिंग द्या, आम्हाला पाण्याचा टायमिंग द्या म्हणून. हा, त्यांना कळत नाही की आमचा एक पाण्याचा टायमिंग ठेवायचा म्हणून.
इथूनच बोला, इथूनच बोला.
इथून बोला म्हणजे आम्हाला पाणी नाही. आज 8 दिवस झालं आम्हाला पाणी नाहीये. घरोघरी आम्ही हंडे घेऊन फिरतो दुसरीकडे. एक दिवस पण आम्हाला पाणी नाही भेटत व्यवस्थित. आणि पाण्याचा टायमिंग नाही आम्हाला, पाण्याचा टायमिंग नाही आम्हाला. पाण्याचा टायमिंग आम्हाला 9 वाजता पाहिजे. एक मिनिट, पाण्याचा टायमिंग 9 वाजता पाहिजे. नऊचाच पाहिजे. बाकी तुम्ही कोणाला पाणी किती वाजता द्या, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्हाला 9चाच टायमिंग पाहिजे.
जो आमचा पहिला टायमिंग होता ना तो आम्हाला द्या.
हा, 9. तुम्ही नऊचा टायमिंग करू. आजच्याच पाणी आम्हाला भेटलं नाही तर आम्ही उपोषण करू.
उल्हासनगरात पाणी समस्यांसाठी महिलांनी मोर्चा काढलाय. गेल्या 8 दिवसांपासून कॅम्प क्रमांक 4 येथील दहाचाळ डिफेन्स कॉलनी, महात्मा फुले कॉलनी परिसरात पाणी पुरवठा बंद असल्यानं आक्रमक झालेल्या महिलांनी पाणी पुरवठा विभागावर मोर्चा काढलाय. रस्ते खोदकामामुळे याच परिसरात 8 दिवसांपूर्वी पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली होती. मात्र महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून पाईपलाईन दुरुस्तीचं काम धीम्या गतीने होत असल्यानं परिसरात पाणी पुरवठा बंद आहे. परिसरात पाण्याची समस्या गंभीर असल्यानं बोरवेलचं पाणी उकळून पिण्याची वेळ या नागरिकांवर आली आहे. तेव्हा संतप्त झालेल्या महिलांनी क्रमांक 4 येथील प्रभात गार्डन परिसरातील पाणी पुरवठा विभागावर मोर्चा काढत पाणी पुरवठा अधिकारी चंद्रकांत महाकाळ यांना निवेदन दिलंय. 2 दिवसात परिसरातील पाणी समस्या सुटली नाही तर महापालिकेसमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा या संतप्त महिलांनी दिलाय.
19 तारखेला संध्याकाळच्या वेळेला शासकीय कर्मचाऱ्यांनी जेसीबी चालवला आणि त्यामुळे पाईपलाईन फुटलेली आहे. ती पाईपलाईन फुटल्यापासून आज 26 तारीख आलेली आहे. आजपर्यंत सुभाष टेकडीमधल्या महात्मा फुले कॉलनी, दहाचाळ, Lumbinivan society, Siddharth housing society या सर्व परिसरातील, डिफेन्स कॉलनी सर्व परिसरातील लोक नागरिकांना पाणी नाहीये. ह्या महिला आज सर्व महिला दिवसभर पाणी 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 करत आहेत. त्यामुळे महिलांना हा आजचाच प्रश्न नाहीये, तर वर्षानुवर्ष हेच चाललेले आहे. या एरियासाठी एक ठराविक वेळ नाहीये, त्याच्यामुळे महिलांना कुठे जाता येत नाही कार्यक्रमाला म्हणा, जॉबसाठी, कारण घरामध्ये पाणी भरण्यासाठी एक व्यक्ती ठेवावाच लागतो. तर ही समस्या पूर्ण विभागाची आहे, तर याकडे शासनाने लक्ष द्यावं. आणि हा जो आता प्रॉब्लेम झालेला 19 तारखेपासून आज 26 तारीख झाले, 8 दिवस झाले पाणी नाहीये.
तर याचं लवकरात लवकर कारवाई करून आणि जो कर्मचाऱ्याने हा सगळा प्रॉब्लेम क्रिएट केलाय त्याला पण निलंबित करा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि जर ते झाले नाही ना, आम्ही सगळे आंदोलन करणार आहे. एका माणसाच्या चुकीमुळे आज पूर्ण विभागातील लोकांना त्रास आहे.
मध्ये 19 तारीख ते 26 तारखेपर्यंत पाण्याचा पुरवठा झालेला नाहीये. पाईपलाईनी खराब आहेत बोलतात ते, पण एकाही घरामध्ये पिण्याचं पाणी नाहीये. लेकरापासून ते म्हाताऱ्यापर्यंत सगळे सिंटेक्स टाकीचे पाणी भरतात, त्या टाक्याही खराब होत चाललेल्या आहेत. आता आम्ही पिण्याचं पाणी कुठून आणायचे? खूप लांब लांब जाऊन या बायकांनी डोक्यावर हंडे वगैरे आणलेली, पिण्याचं पाणी एकाही घरात नाही. आणि पाणी जरी सोडलं तरी आम्हाला टाइम टेबल नाहीये पाण्याचा. रात्री 1ला, 12ला, 11ला, 2ला, 3ला माणसांनी झोपायचं की काय करायचं? हा टायमिंग आम्हाला 9 वाजता पाहिजे. सकाळी 9 वाजता आमच्या दहाचाळ मध्ये 9 वाजता सकाळी पाणी सोडण्यात यावे अशी आमच्या सगळ्या बायकांची विनंती आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.